अनेक सिनेमे आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणारे अभिनेते म्हणजे sunil barve. तर सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत सुनील यांनी काम केलं होतं. मालिकेने जरी प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी त्यांची भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. sunil barve यांना कंप्लीट फॅमिली मॅनही म्हटलं जातं. सोशल मीडियावर ते नेहमीच ॲक्टिव्ह असतात, तसंच फॅमिलीसोबतचे क्यूट मोमेंट्सही शेअर करतात. तर नुकतीच सुनील यांनी आमिर खानची मुलगी आयरा आणि नुपूर शिखरेच्या रिसेप्शनला हजेरी लावली. सुनील यांनी बायको अपर्णा आणि मुलगा अथर्वसोबत हजेरी लावली होती. sunil barve यांचा मुलगा अथर्वची झलकही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली. ब्लॅक सूटमध्ये ही बाप लेकाची जोडी अगदी शोभून दिसते. तर अथर्व हा हुबेहूब बाबांसारखा दिसतो असंही अनेक जण म्हणाले. पण सुनील यांच्या मुलाचं प्रोफेशन तुम्हाला माहिती आहे का? अथर्व मालिका आणि सिनेविश्वात ॲक्टिव्ह नाहीये. अथर्व फोटोग्राफीमध्ये त्याचं करिअर करतोय. सोशल मीडियावर त्याने क्लिक केलेले फोटोजही तो नेहमी शेअर करतो. त्याने एका मोठ्या आर्ट इन्स्टिट्यूटमधून डिग्री पूर्ण केली आहे. शिवाय तो अनेक देशही फिरलाय. प्रत्येक देशामध्ये जाऊन तो त्याची फोटोग्राफीची आवड जपतोय. बाबांसारखंच अभिनय क्षेत्रात न येता तो त्याची आवड जपताना दिसतोय. तुम्हालाही बाप लेकाची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.